Good morning everyone. तर स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळमध्ये हनीचं चाललं आहे नाश्ता. कसं लागलं ग?
छान आहे.
छान आहे. तर हनीला सकाळ सकाळी नाश्ता करून दिला आहे आणि आता तिला परत डाळिंब खायचं आहे आणि मलाही खायचं आहे, कारण की दोघींचं रक्त झालं आहे कमी. किती कमी झालं आहे ग? एक. <laughs> तर हनीचं झालं आहे 9 पॉईंट आणि माझं झालं आहे 10. तर माझं बरं आहे, पण हनीचंच कमी आहे. तर तिच्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं आहे बीट खाना है, डाळिंब खाना है, हां, <laughs> अनार बोलते उसको, अनार अनार. तर ठीक आहे, हनीसाठी डाळिंब काढून देते, ते दाणे काढून देते आणि मी पण खाऊन घेते थोडंसं. अच्छा, तर हनी चाले संपण्यात. आता डाळिंब काढून देते. मस्त फ्रीजमध्ये ठेवलेले होते ते, थोडे पाणी पाणी झाले. काय ग, बघूया.
नाही.
मग कुठं चालली?
ही छोटासा चमचा.
छोटासा चमचा.
हे मारा लिपस्टिक हे बघ. ऐ ऐ.
हां.
<laughs> हा.
तर हनीचे पप्पा गेले ड्युटीला आणि आम्ही बसलोय नाश्ता करत. नाही, कैसा लगा नाश्ता?
मस्त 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 मस्त.
मस्त मस्त.
Truly truly.
Truly.
केवी.
काही काही मध्ये मध्ये खराब पण आहे डाळिंब बिया.
तुम्ही तर 500 रुपये दिले ना?
हम्म.
500 रुपये.
हम्म.
पप्पाने तर 500 रुपये दिले. पप्पा पप्पा रे पप्पा. बिटू हे बो.
संपलं का?
नाश्ता संपलं.
धुवावं लागेल ना बाबू.
संपल्या मेरा.
हम्म. तर सगळे डाळिंबच्या बिया काढून ठेवलेले आहे, मस्त साफ करून घेतलेत आणि बसली खात अजून. तर चला खाऊन घेऊया. काय झालं आता? हं? हं? खराब आहे का? तर आवरायचं पडलं माझं सगळं. आधी नाश्ता करून घ्यावा आणि मग सगळं आवरावं. आणि कपडे बिपडे सगळे तिकडं कालचे पडलेले आहेत, पावसाचे ओलेच येते अजून. ऊन जर आलं तर उद्या टाकावं उद्या सांगते, सॉरी, ऊन जर आलं तर वरती टाकावं लागेल असं सांगायचं होतं, पण उद्या सांगितलं गेलं. तर या डाळिंब खायला.
<laughs> खान बेटा. छान लागत आहे ग, मस्त आहे, गोड आहे. ये बस नीट नीट बस ना. तर तिचा नाश्ता झाला आहे म्हणून ती आता बोर झाले. एक जागी एक ठिकाणी बसलं जात नाही तिच्याकडून. डाळिंब संपव ना. मोठे इंजेक्शन लावणार मग डॉक्टर. हा, अजून आजारी पडली तर. हां, असं राहतं तिथंच, खातच नाही ती काय दिलं का. आणि फोन करू का डॉक्टरला? फोन करू का मी? फोन करू डॉक्टरला? ऐकत नाही, सांगणार मोठे इंजेक्शन काढून ठेवा सांगते मी.
खोटं खोटं पण करून टाकते आणि ना बोलते.
<laughs> तरी माहिती खोटं खोटं करते असं. आता खरंच लावणार आहे ना, सांगते मी डॉक्टरला. काय म्हणते?
बेबी.
धर बेटा, चल ये ना.
खोटं खोटं पण करून टाकते आणि बोलते.
हा का?
मी बघितलं होतं, तुम्ही बंद केलं होतं आणि बोलते होतो.
खरंच लावणार आहे आता, खोटं खोटं नाही लावणार. बघतो आता. काय खोटं खोटं नाही लावणार आता, खरं खरंच लावणार आहे. कुठे गेले? <laughs> ती म्हणते की असंच खोटं खोटं लावून देते, माहिती आहे मला. बंद करून देते आणि बोलते. खरंच लावते ना मी, काही खोटं खोटं लावते का फोन? का दातड्या काढू राहिली? इकडे ये. का ग? ए मच्छर, जाऊ दे, मीच खाऊन जाईल सगळं डाळिंब, तुला भेटणारच नाही.
मीच खाऊ का? तिला आहे ना मोबाईल बघायचं म्हणून तिकडं गेली ती हुशार. बघायचं हा मोबाईल, मोबाईल गुपचूप उचलवते. हे बघा हात बघते मी तुला. हा बाबू, ठेवते का मोबाईल तू? आता खरंच लावून देईल मी डॉक्टरला फोन. लावू का? ठेव मग पट्टाशी. असं राहतं तिचं, ऐकत नाही काय नाही. मोबाईल बघते मी. काय गं?
बाबा तर बघून झाली तू.
हां, तुझ्यासारखी आहे का मी? मोबाईल बघून राहिली म्हणे. तर हनी झाडू मारते आता. तिचं खाऊन झालंय, नाश्ता पाणी झालंय कसं तरी. ती पॅन्ट कोणाची पडली आहे खाली?
पॅन्ट माझी पडली आहे.
<laughs> तिला सांगितलं अभ्यासला बस, तर ती म्हणते झाडू मारून देते आधी. कसला अभ्यास करणार आहे? तर हनीचा फर्स्ट पार्ट संपलेला आहे, आता सुरू होणार आहे सेकंड पार्ट. आणि युनिट टेस्ट पण झाली तिची, आता सेकंड पार्ट चालू होणार आहे, तर त्याचा अभ्यास सुरू करावा लागेल ना ग. तिला क्लास लावायचा आहे, तेच रूम चेंज करायची आहे, कारण की उचल ग हाताने. हां ठेव तिकडं. अशी भावडाट आहे नाही, इकडं तिकडं कपडे फेकते. तर हां, झाडपटपट झाडा आणि अभ्यासला बस चल. तर आता रूम चेंज करायची आहे, कारण की इकडून खूप लांब घ्यायला जायला खूप लांब होते आणि आमची दोघींची तब्येत खराब आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्हाला रूम चेंज करावी असं चाललं आहे. अजून सांगितलेलं नाही आहे घरमालकांना, मावशींना.
पहिले डिसाईड करू फायनल की चेंज करायचंच आहे का नाही आणि मग सांगू, कारण की एक महिन्याची मुदत असते ना, एक महिना लागतो शोधायला रूम. आणि रूम परत चांगली आहे का नाही तेही सगळं काही बघावं लागतं. आणि जवळ असली पाहिजे, शाळेचं जवळ असली पाहिजे तिची शाळा. तर त्याच्यासाठीच सगळं काही बघावं लागेल आणि मग चेंज करावं लागेल. तर ते चाललं आहे आमचं. आणि थोडंसं तर बघावं आता काय करायचं काय नाही. आणि माझे कपडे पूर्ण इकडच्या रूममध्ये पूर्ण भरलेले आहेत कपड्यांचे कपडे आणि बेड बीट सगळं भांडे पडलेत, सगळं काही पडलेलं आहे. तिला पहिलं अभ्यासाला बसवते आणि मग मी आवरते. आणि तिची आंघोळ बाकी आहे अजून, तिची आंघोळ करून देते आणि माझी पण बाकी आहे. तर चला आवरूया पटपट. चल बेटा, झालं का? भरून घे तेवढं. तर चला आवरून घेते आणि बाय सगळ्यांना.